नमस्कार, मी वैशाली. विदर्भ स्पेशल ज्वारीची उकडपेंडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी 2 टेबलस्पून आंबट दही घेतलंय आणि त्याच्यामध्ये पाव कप पाणी घातलंय आणि या दह्यातल्या सगळ्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि कात्रीच्या साह्याने 10 कढीपत्त्याची पानं बारीक करून घेतली आहेत. गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवायची आहे आणि कढईमध्ये ज्वारीचं पीठ घेतलंय 1.5 कप. खरं म्हणजे उकडपेंडी ही फक्त ज्वारीच्या पिठापासून बनवतात, पण कधीतरी कमेंटमध्ये असतं की आमची उकडपेंडी चिकट होतीये, तर त्याच्यासाठी तुम्ही 2 टेबलस्पून इथे बारीक रवा वापरू शकता. उकडपेंडी चांगली होण्याचं सगळ्यात मुख्य कारण आहे आपलं पीठ व्यवस्थित भाजलं जाणं. खूपदा आपण गॅस मोठा करून जर का पीठ भाजलं तर पिठाचा वर्ण रंग बदलतो, पण आतून मात्र पीठ हे कच्चंच राहिलेलं असतं. म्हणून हे पीठ भाजत असताना सुरुवातीपासून ते अगदी आपली उकडपेंडी पूर्ण होईपर्यंत आपण गॅसची ज्योत एकदम बारीकच ठेवणार आहोत. जसं जसं पीठ भाजायला सुरुवात करू तसा तसा एक 5 ते 7 मिनिटांनंतर पिठाचा रंग हळूहळू बदलायला सुरुवात होते. घाई गडबडीच्या वेळेस उकडपेंडी करणार असाल तर पीठ आदल्या दिवशीच भाजून ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वापरू शकता. आणि जसं पीठ भाजलं जाईल तसा तसा ते पीठ भाजल्याचा एक वेगळा असा सुवास आपल्याला यायला लागतो. पीठ भाजायला सुरुवात करून आता साधारण 12 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलंय. आता हे पीठ दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. पीठ भाजायला सुरुवात करण्यापूर्वी पिठाचा रंग असा होता आणि 12 मिनिटं पीठ भाजल्यानंतर तो रंग असा झालाय. परत त्याच बर्नरवर बारीक ज्योत ठेवून आपण कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये घातलंय 3 टेबलस्पून तेल. तेल तापलं की घातलंय मोहरी, जिरं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की घालायचंय एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. लगेच घातले 1 टीस्पून हळद. हळद आणि मिरचीचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी अगदी 10 ते 15 सेकंद परतून घ्या. नंतर घातलाय 1 कप बारीक चिरलेला कांदा. नंतर घातलाय हिंग. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि हा कांदासुद्धा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे तरच उकडपेंडी चांगली होणार आहे. त्यासाठी याच्यावर 3 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 3 मिनिटांनी झाकण काढून घेतलेलं आहे आणि कांदा शिजल्यामुळे तो छान असा मऊसूदसुद्धा झालेला आहे. आता ह्याच्यात घालायचं आहे भाजून घेतलेलं ज्वारीचं पीठ.
आणि कांदा आणि हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मी एक सुचवेन, तुम्ही जेव्हा उकडपेंडी कराल तेव्हा शक्यतो नॉनस्टिक भांड्याचा वापर करा, कारण लोखंडी किंवा स्टीलची कढई आपण वापरली तर कधीकधी ते पीठ पटकन करपतं आणि आपला पदार्थ चांगला होत नाही. नंतर याच्यात घालते काश्मीरी लाल मिरची पावडर, साखर, चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी एक छोटासा बदल केला आहे, तो म्हणजे मी इथे 1 टेबलस्पून ओलं खोबरं वापरते. विदर्भ पद्धतीने जेव्हा आपण उकडपेंडी करतो तेव्हा त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि रवा याचा वापर करत नाहीत. आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर का पीठ भाजलं तर रवासुद्धा वापरायची गरज नाही. आता हे दही आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे आणि हे या पिठामध्ये घालत जायचं आहे. आज उकडपेंडी दाखवताना तुमचं पाण्याचं प्रमाणही चुकू नये म्हणून तुम्ही काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगायचा प्रयत्न करणार आहे. दही आणि पाण्याचं जे आपण प्रमाण घेतलं होतं ते पूर्णपणे आपण याच्यात घातलेलं आहे. आणि हे बघा, अगदी हे असं फक्त एकजीव करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि नंतर इथे पाणी घेतलं आहे, हे कोमट पाणी आहे, तर हे पाणीसुद्धा याच पद्धतीने असं आपल्याला घालत जायचं आहे. परत मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. गरज पडेल तसं परत पाणी घालत जायचं आहे. उकडपेंडी या पद्धतीने तुम्ही केली तर तुमचं अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हा पदार्थ बनवलात तरी तो अजिबात चुकणार नाही. आणि या पद्धतीने पाणी घालत गेल्यानंतर आता उकडपेंडी आपली छान असा त्याचा एक गोळा तयार झाला आहे. समजा तुम्हाला अगदी शेवटी थोडंसं वाटलं की आपलं मीठ कमी आहे, तर अशा वेळेस तुम्ही थोडंसं डावमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यात मीठ घालून ते एकजीव करा आणि ते ह्या पिठामध्ये घालू शकता. 1.5 कप ज्वारीच्या पिठासाठी आपल्याला 2 कप कोमट पाणी लागलेलं आहे. एरवी उकडपेंडी करताना मी कधीही रवा वापरत नाही आणि हे जे पीठ दळून आणलेलं आहे हे बारीकच दळून आणलेलं आहे. तुम्ही ज्वारीचा रवा काढूनसुद्धा उकडपेंडी बनवू शकता. उकडपेंडी झाल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी वाफ आणायची आहे. ज्वारीचं पीठ आदल्या दिवशीच जर का तुम्ही भाजून ठेवलं तर अगदी झटकेपट 10 मिनिटात हा nashta तयार होऊ शकतो. माझी आई कोकणातली आणि सासूबाई विदर्भातल्या. हा पदार्थ मी सासूबाईंकडनं शिकले. सुरुवातीला हा पदार्थ चुकत चुकतच करायला शिकले, नंतर आपोआप जमत गेला आणि आता माझ्या सासूबाईसुद्धा हक्काने प्रेमाने हा पदार्थ मला करायला सांगतात. माझ्या सासूबाईंकडनं मिळालेला हा खाद्यसंस्कृतीचा वारसा मला कायमच माझ्यासाठी एक अनमोल ठेवा वाटतो. उकडपेंडी खाताना सोबत कच्चा कांदा आणि दही घ्या आणि या साहित्यामध्ये 4 माणसांना पुरेल एवढा हा nashta तयार होतो.
माझ्या सासूबाईंचा सुद्धा उकडपेंडीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. जवळपास 7.25 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.